चालू राहतच राहतं. अच्छे से फिल्टर लागा रे. गाड मस्ती होती मला, गाड मस्ती है ना.
तुला म्हणलं मी त्या गिअरमध्ये राहू दे मला.
मी चालवतो बरोबर आहे. मी चालवतो मी.
मी झालो तो ते मी आता पाय तुझं गिअर काय आला जे मारायला चेंज त्याला. हे जेवढं फिरलं ना तेवढं जाम नाही होती.
थंडी वाजून जायला.
तर तू म्हणतो नाही तेवढं टाक.
अरे रोडवर चालू राहिला त्यानं ट्रॅक्टर पहिले नाही आणला का आपण?
चालू द्या ना.
अरे तू चालू दे ना, पण तुला रेस कधी असं कोण सांगितलं ना, तर तुला जादा दे ना बदाड बदाड चांगली. का
माग पुरं गवत राहायचं राहू राहिलं तसं वाघ
बरं निघलं निघ काय करून चालू करून एक ट्राय मारून पाहू आपण.
थांब थांब आता थोडं हे एवढं काढू दे.
बस रे.
तुझ्या वरच्या वर हाकलं मी काय उचलून राहिलो.
नव्हे. ड्रायव्हर ड्रायव्हर का फरक होता है. हा. अरे काढ ना तेवढं.
झाकण खोलून डायरेक्ट.
ये पाय.
हा.
चाललं.
फोनात पाय हा.
आणि आता मला काही म्हणू नको बरं.
नाही म्हणत रे काही आता.
काय?
ब्लॉग चालू ब्लॉग.
गाइस गाइस, ये क्या होगा?
ए बोललो करे की त्याच्यामध्ये डायरेक्ट असं टाकणे बिना एडिट करा तो.
विक्रम,
हा.
मुझे सब दिखाई दे रहा.
रोन नाही आता का तुझे? ये देख के रोन नाही आता तुझे.
हाँ.
अब मालिक को का बोलूंगा मैं?
देखो ये मालिक को क्या बात.
निळा होता तुमच्यापाशी.
विक्रम का फोन फुटला यार.
मग मी काय करू?
अरे विक्रम,
हा.
तुला दोन दोन दिस राहिलं का?
दोन दोन एकच आहे तू.
एक दिवस सिल्वर लागला
या बाई, एक दोन दिस राहिलं, दोन दोन.
काय करणार आता?
पाठी आणली आता का?
आणले बाबा ट्रॅक्टरची वाटी, आता काय आणतो?
हा.
कोणती वाटी?
हा.
हा.
ट्रॅक्टरची नंबर प्लेट.
एक अंदाज दुसऱ्याला.
पडलं ते ना.
पाटी रे पाटी.
हा.
ब्लॉक पडलं ते ब्लॉक काढता काढता.
12 12
लॉक का पडलं?
12 12
किती भेटतो?
मग काय झालं त्याला?
12 12 तर नाही भेटत का?
12 12 जातो तो डायरेक्ट किती?
कॅमेरावर दिसलं थोडस.
36.
हो का?
नाही अरे 36 तर आहे त्या.
त्याचा ग्लास बी काढून टाकेल पुन्हा.
हम्म.
36 चार कर ना मग तू दोनच राहिले ते.
दोनच 17 ते.
ब्लॉक चालू आहे.
48 चार कर आणि 36 चार असं राहते.
हे काय?
ही पाट्या 136 आहे.
काय करणे त्याचं?
तेच त्याला माहीत होता. मी आता करतो, डिलीट करून टाकतो नंतर.
ए, तू फोन ठेव रे.
अरे ते काय करता, व्हिडिओ काढून घेत नुसतं आबू जत्राच टायमाला काढले ते.
ब्लॉग मध्ये तुमचं बोलेल आमचं येणार नाही.
हम्म.
तुला फोन भरावला बरं का. आणि काय म्हणे, ब्लॉग एडिट करतो म्हणे, पाठवलं तर अजून ब्लॉग याचा पत्ता नाही.
<laughs> त्या फोनच नाही घेतला अजून.
अरे कोण आहे?
स्वप्न.
अरे जत्रा होऊन एक महिना होत आला ना बाबा, आणि तरी ब्लॉग याचा पत्ता नाही.
हम्म.
काय म्हणतो, तोंडाचं निघणार रे?
तू काय करू माझ्या पोराला?
अरे ब्लॉग बनवला आला द्यायचा.
आता कार्ड नाही करून.
हा, किती काढलं ते एवढं?
हो का?
एवढं.
मग तेवढ्यानंच फरक पडतो.
काय बरं का गप्पा गप्पा मध्ये.
हो. काय करायचं?
ए, आता म्हणा ना.
विक्रम,
ते काढून
हम्म.
विक्रम.
नाही.
हा.
हे बाय इथून आली फक्त, हे बाय इथून आली फक्त, या इथून आली.
दुसरं.
तुला सांगलं नाही मी, अंडा भरून आण, अंड्यान टाक.
दुसऱ्या. दुसऱ्यात का पाहिलं? दुसरं दुसरं. थांब रे, थांब रे, थांब.
शिकून ठेवू का असं?
हम्म. हे बघ खेकडे.
ते खेकडे दाखव तिकडं. आमच्या इकडं काय चालू आहे ते नाही.
अरे भुका लागले तुम्हाला ना रे, भुका लागले तर मग खेकडे आणले ना. खेकडेच पार्टी करू आज आपण. पाय सोडून देऊ राहिले. ऐ, पाय देऊ राहिले त्याच्यावर.
तसं नको रे.
आला बुवा ए.